एक दुःखद बातमी बदलापूरमधून. बदलापूरमधील संदीप परब यांचं आज पहाटे दुःखद निधन झालंय. हृदयविकाराच्या झटक्याने परब यांचं निधन झालंय. परब यांच्या निधनाने शिवसेनेत एक मोठी पोकळी निर्माण झाली आहे. बदलापूर शहरातच नाही तर संपूर्ण कोकण परिसरात संदीप परब यांचं राजकीय वलय चांगलं होतं. त्यामुळे त्यांच्या निधनाने राजकारणात एक पोकळी निर्माण झाली आहे. बदलापूर शहरात त्यांनी उपशहर प्रमुखांची धुरा सांभाळताना गणेश मंडळ असतील, स्वामी समर्थाध्यात्मिक केंद्र असतील, सर्व धार्मिक आणि सामाजिक सलोखा जपत परब यांनी संपूर्ण कोकण विभागात काम केलंय. बदलापूर शहरात त्यांनी उपशहर प्रमुखांची धुरा देखील सांभाळली आहे. बदलापूर शहरापुरतंच नाही तर राज्यात बड्या बड्या नेत्यांशी त्यांची चांगलीच राजकीय मैत्री आणि हितसंबंध होते. त्यामुळे त्यांच्या निधनाने बदलापूर शहरात आणि राजकीय वर्तुळात शोक व्यक्त केला जातोय.